सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना दिवाळीपूर्वी बोनस देण्यात यावा, अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर सीटू कामगार संघटनेकडूनही यंत्रमाग कामगारांना दिवाळीपूर्वी बोनस देण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली. त्या आधारे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात झालेल्या संयुक्त बैठकीत यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना कायद्यानुसार 8.33% बोनस देण्यात यावे, अशी सूचना सहाय्यक कामगार आयुक्त श्री एलगुंडे यांनी केल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना दिवाळीपूर्वी 10% बोनस देण्यात यावे, अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेने केली. त्याचबरोबर सीटू कामगार संघटनेने 15% बोनस देण्यात यावा, अशी मागणी केली होती. त्यानुसार बोनस बाबतीत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी यंत्रमाग धारक संघ व यंत्रमाग कामगार संघटना यांची संयुक्त बैठक बोलावली. या बैठकीत कामगार संघटनांनी दिवाळीपूर्वी बोनस देण्याची मागणी केली. त्यास यंत्रमाग धारक संघांनी प्रचलित पद्धतीने बोनस देण्यात येईल, अशी आपली बाजू मांडली. त्यास कामगार संघटनेने विरोध दर्शवून दिवाळीपूर्वीच 10% बोनस कामगार सेना तर सीटू संघटना 12% बोनसची मागणी केली. दोन्हीकडची बाजू ऐकून सहाय्यक कामगार आयुक्त निलेश येलगुंडे यांनी कायद्यानुसार 8.33% बोनस देण्याची सूचना केली. सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत यंत्रमागधारक संघाचे पेंटप्पा गड्डम, नारायण आडकी, सीटू संघटनेचे व्यंकटेश कोंगारी, मेहता, शेख, तर महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज, सोहेल शेख, श्रीनिवास गोगा, रेखा आडकी, गुरुनाथ कोळी आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगारांना कायद्यानुसार 8.33 टक्क्याप्रमाणे बोनस देण्यात यावे, अशा प्रकारची सूचना सहाय्यक कामगार आयुक्त श्री निलेश येलगुंडे यांनी केलेली आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की सोलापूर शहरातील यंत्रमाग उद्योगात काम करणाऱ्या, मग तो यंत्रमाग कामगारपासून कांडी मशीनवाला, लेशिंगवाला, वाइंडिंग मशीन बाई, साफसफाई करणारा, जॉबवर असो, टावेल साफ करणारा, टावेल चेकिंग करणारा, मुनीम, या सर्वांना दिवाळीपूर्वी बोनस मिळावे, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने करण्यात आली. एका निवेदनाद्वारे केल्यानंतर इतर कामगार संघटना, त्यापैकी प्रामुख्याने सीटू कामगार संघटनांनी देखील या ठिकाणी मागणी केली.
या आधारे सहाय्यक कामगार आयुक्तांनी 13 तारखेला, 13 ऑक्टोबरला त्यांच्या दालनात त्यांच्या अध्यक्षस्थानी बैठक बोलवली. यंत्रमागधारक संघाचे पदाधिकारी, त्याचबरोबर कामगार संघटनेचे पदाधिकारी, प्रतिनिधी यांची बैठक बोलवली. या बैठकीमध्ये यंत्रमागधारक संघाने नेहमीप्रमाणे आडमुठे धोरण घेतलेलं आहे किंवा कामगाराला काय आम्ही देऊ शकत नाही, आमचे धंदेच बंद पडले, आम्हालाच म्हणजे धंदा कसा चालवावा समजत नाही, अशा प्रकारची भूमिका नेहमीप्रमाणे घेतली. आणि कामगार संघटना आणि कामगार प्रतिनिधींनी एका नेहमीप्रमाणे विनंती केली की कामगारांच्या पदरात काय तर पाडा, कामगारांना काय तर द्या, परंतु अशा प्रकारच्या कुठलीही सूचना त्यांनी ऐकता एकच त्यांनी आर्ग्युमेंट करत होते की आम्हाला परवडत नाही, आम्ही बोनस देऊ शकत नाही किंवा एकदा दिवाळीपूर्वीच आम्ही देऊ शकत नाही, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या सणाला वेगवेगळ्या वेळेला देणार आहोत, अशा प्रकारची भूमिका घेतल्यावर कामगार संघटनांनी निदान शेती संघटनेने 12% तरी द्या आणि कामगार सेनेने निदान 10% तरी द्या, अशा प्रकारची मागणी केली असता सहाय्यक कामगार आयुक्त श्री एलगुंडे साहेबांनी कोणी किती टक्के मागितले त्याच्यापेक्षा कायद्यानुसार 8.33 यंत्रमाग उद्योगातील कामगारांना बोनस दिवाळीपूर्वी द्या, अशा प्रकारची सूचना केलेली आहे. पाहू या सूचनेचा यंत्रमागधारक संघ का कितके प्रमाणात त्यांनी अंमलात आणतील किंवा कामगारावर दया करतील किंवा कामगारांचे दिवाळी साजरा, राष्ट्रीय सण साजरा करण्यामध्ये किती त्यांचं दया कामगारावर आहे हे पाहण्याची वेळ आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये जे साधक बाधक चर्चा झाला, या चर्चेमध्ये शेवटचा अंतिम निर्णय म्हणून सहाय्यक कामगार आयुक्तांनी तो निर्णय दिलेला आहे. या बैठकीत यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम साहेब, त्याचबरोबर त्यांचे पदाधिकारी नारायण आडकी, त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज, सोहेल शेख, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी आणि सीटू संघटनेचे मेहता, श्री कोंगारी साहेब, व्यंकटेश कोंगारी साहेब, शेख आणि त्यांचे इतर पदाधिकारी किंवा त्यांचे यंत्रमाग उद्योगात काम करणारे प्रतिनिधी उपस्थित होते.
आणि कामगारांना आमची सुद्धा विनंती आहे, आपल्याबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सहभागी असणारे आपल्या सोबती नेहमी काम करणारे यंत्रमाग कामगारांना तुम्ही दिवाळीपूर्वी बोनस द्या अशी प्रकारची मागणी करत असताना निदान सहाय्यक कामगार आयुक्तांची तरी आपण सूचना ऐकावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. जे मालक लोक 8.33 बोनस देत नाहीत अशा कारखान्यातील कामगारांनी महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय येथे संपर्क साधावा, त्यांना आम्ही बोनस मिळवून देण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. My Denim brand factory outlet, D3, MIDC police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल 9028230666.